अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी आशा करते तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय दिव्य गोष्ट, ती म्हणजे स्वामी समर्थांचं तारक जल. आता हे जल म्हणजे केवळ पाणी आहे का? तर नाही, हे स्वामींच्या कृपेचं, त्यांच्या शक्तीचं आणि त्यांच्या आशीर्वादाचं माध्यम आहे. अनेक भक्त सांगतात की हे तारक जलाच्या सेवाने आजार बरे झालेले आहेत, मन शांत झालेलं आहे आणि घरात सुखशांती सुद्धा निर्माण झालेली आहे. तर हे तारक जल कसं तयार करायचं आहे, त्यामागचं तत्व काय आहे, हे आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. भाग पहिला, तारक जल म्हणजे काय? तारक म्हणजे जे तारतं, म्हणजेच जे आपल्याला दुःखातून, भयातून आणि नकारात्मकतेतून बाहेर काढतं. स्वामी समर्थांचं तारक जल हे असंच एक दिव्य साधन आहे जे शरीर, मन आणि आत्मा तिन्ही सुद्धा शुद्ध करत असतं. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, माझ्या नामात ती शक्ती आहे जी तुला सर्व संकटातून तारते. आता हे पाणी म्हणजे साधं पाणी नाही, तर ते मंत्राने, श्रद्धेने आणि समर्थ स्वामी समर्थांच्या ऊर्जेने पवित्र केलं जातं आणि तेव्हा ते बनतं तारक जल. आता भाग दुसरा आहे, तारक जल कसं तयार करायचं आहे. तारक जल आपल्याला कसं करायचं आहे, तर पहिला भाग आहे त्यातला तयारी. आता आपल्याला तारक जल जेव्हा तयार करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला काय तयारी करायची आहे, तर सकाळी किंवा गुरुवारी आपल्याला वेळ निवडायचा आहे आणि वातावरण शांत पाहिजे. तुम्ही जर गुरुवार निवडलात तर सगळ्यात अप्रतिम होईल, कारण हा दिवस शुभ मानला जातो, कारण गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस आहे. तर तुम्ही गुरुवार निवडा आणि वातावरण शांत पाहिजे. सकाळचा टाइम आपल्याला निवडायचा आहे आणि एक स्वच्छ ग्लास घ्यायचा आहे. शक्यतो तो काचेचा किंवा तांब्याचा ग्लास आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या ग्लासामध्ये स्वच्छ पाणी आपल्याला भरायचं आहे. शक्यतो जर फिल्टरचं पाणी असेल किंवा गंगाजल पाणी असेल तर हे पाणी त्या ग्लासमध्ये आपल्याला भरायचं आहे आणि स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीसमोर आपल्याला बसायचं आहे. आपल्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा भिंतीवरती आपल्या स्वामी समर्थांचा फोटो असेल, तिथे आपल्याला हा ग्लास पाण्याने भरलेला घेऊन बसायचा आहे. आता मन शुद्ध करायचं आहे आपल्याला. हात जोडून स्वामी समर्थांच्या समोर आपल्याला बसून प्रार्थना करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, ह्या पाण्यामध्ये तुमची कृपा भरा, हे तारक जल माझ्या आणि माझ्या घरातील सर्व दुःखांचा नाश करू दे. थोडा वेळ डोळे मिटायचे आहेत, आपल्याला मन शांत करायचं आहे आणि आपल्या हृदयात स्वामींचं तेजस्वी रूप कल्पना करायचं आहे, त्यांचं हसत करुणामय स्वरूप आणि त्यांच्या हातातून निघणारा तो प्रकाश जो या पाण्यावर पडत आहे अशी आपल्याला कल्पना करायची आहे. आता मंत्रजप. आता उजवा हात त्या ग्लासच्या वरती ठेवायचा आहे बघा हं, तो जो आपण पाण्याने भरलेला ग्लास आहे, त्या ग्लास जो आहे त्या ग्लासच्या वरती आपल्याला उजवा हात अगदी हलकेपणाने स्पर्श न करता ठेवायचा आहे आणि जप सुरू करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र जो आहे तो आपल्याला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा मनापासून म्हणायचा आहे. आता हा मंत्र काय काय लोक विचारतील की हा मंत्र 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा म्हणला तर चालेल का? पण कमीत कमी हा मंत्र आपल्याला 11 वेळा तरी म्हणायचाच आहे. तुम्ही हा मंत्र 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा मनापासून म्हणायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मनापासून म्हणजे एकदम हळू आवाजात, मनापासून मन शांत करून हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो ग्लास आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, उजवा हात आहे तो त्याच्यावरती ठेवायचा आहे किंवा तो ग्लास तुम्ही जमिनीवरती ठेवलात त्याच्यावरती तुमचा उजवा जो हात आहे तो हलकेपणाने त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा एका वेळा मंत्र झाला. असा आपल्याला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. मंत्र जपत असताना कल्पना करायची आहे की स्वामी समर्थांची ऊर्जा तुमच्या हातातून त्या पाण्यामध्ये उतरत आहे, त्या पाण्यामध्ये प्रकाश निर्माण होत आहे आणि त्या प्रकाशात तुमचं मन आणि वातावरण दोन्हीही स्वच्छ होत आहे आणि हेच पाणी हळूहळू तारक जल होत जातं. तुमच्या भावना, तुमचं मन, तुमचं सगळं त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि अशी कल्पना तुम्हाला करायची आहे की स्वामी समर्थांची ऊर्जा तुमच्या हातातून त्या पाण्यात उतरत आहे, त्या पाण्यात प्रकाश निर्माण होत आहे आणि त्या प्रकाशात तुमचं मन आणि वातावरण दोन्ही स्वच्छ होत आहे. तेव्हाच ते पाणी हळूहळू तारक जल तयार होत जातं. आता चौथा टप्पा काय आहे तर आशीर्वाद आणि वापर. मंत्र पूर्ण झाल्यानंतर हात जोडून आपल्याला असं म्हणायचं आहे की हे जल आता समर्थांच्या कृपेने पवित्र झालेलं आहे. या जलाने माझं मन, माझं शरीर, माझं घर शुद्ध होणार आहे. आणि यानंतर त्या जलाचं थोडं प्रमाण स्वतः प्यायचं आहे आणि थोडं घरात शिंपडायचं आहे, थोडं आपल्या घरच्यांना द्यायचं आहे. विशेषतः आपली जे मोठी लोकं आहेत त्यांना, छोटी जे लोकं आहेत, छोटी जी आपल्यात लहान बाळं असतात, छोटी पोरं असतात, त्यांनासुद्धा हे आपल्याला आपण हे जे जल तयार केलेलं आहे हे जल आपण त्यांना द्यायचं आहे. आपण स्वतः थोडं प्यायचं आहे आणि आपण थोडं राहिलेलं जल जे आहे ते पूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. विशेषतः दाराजवळ जिथं आपण पूजा मांडत असतो तिथं मंदिरामध्ये, कोपऱ्यांमध्ये हे सगळीकडं जे जल आहे हे पाणी नाही येत आहे, जल आहे. त्यामुळे आपण ह्याचा उच्चार करताना जल म्हणूनच करायचं आहे. कोणाला जर आपण हे जल देत आहे आपल्या घरच्यांना तर हे जल आहे असं सांगून द्यायचं आहे, हे पाणी आहे असं सांगायचं नाही आपल्याला, कारण आता ह्याचं पाण्याचं रूपांतर जलामध्ये झालेलं आहे.
तर हे जल आपल्याला आपण स्वतः प्यायचं, घरच्यांना सुद्धा द्यायचं आणि काना कोपरे देवारा असेल, स्वच्छ जी ठिकाण आहे तिथं आपल्याला हे शिंपडायचं आहे, कारण समर्थ निर्मिती होत असते आपल्यावरती. आता हे पाणी शिंपडल्यानंतर हे जल फुलांना थोडं द्यायचं आहे, राहिलं ते जल तर थोडं फुलांना द्यायचं आहे, झाडांवरती टाकायचं आहे, कारण तीही समर्थ निर्मिती आहे. आणि तुम्हाला जाणवेल की घरात शांतता आली आहे, मन हलकं झालं आहे आणि वातावरण प्रसन्न झालेलं आहे. आता भाग तिसरा, तारक जल मागचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे? तर काही लोक विचारतात, हे खरंच कार्य करतं का? तर हो, कारण पाण्याला स्मरणशक्ती असते. त्या भावनेने आणि ऊर्जेने आपण त्यांच्याशी बोलतो ती ते साठवून ठेवतं. स्वामी समर्थांचं नामस्मरण आणि मंत्र जप हे त्या पाण्यात निर्माण होत असतं आणि हीच ती ऊर्जा आहे जी शरीरातील नकारात्मक दूर करून मनात सकारात्मकता आणत असते. हे तारक जल म्हणजे श्रद्धा, ऊर्जा आणि नामशक्ती यांचं अद्भुत मिश्रण आहे. आता भक्तांचे अनुभव आहेत जे भक्तांचे काही अनुभव आहेत जे स्वामी समर्थांचे आहेत. तर अनेक भक्तांनी सांगितलं आहे की तारक जलाने त्यांचं आयुष्य बदललेलं आहे. एका भक्ताने दररोज हे जल तयार करून मुलांना दिलं, जो वर्षानुवर्ष अस्वस्थ होता. काही दिवसात त्यांच्या मनात शांती आली आणि तो पुन्हा हसत जगू लागला. दुसरी भक्त म्हणते, मी घरात रोज तारक जल आहे ते शिंपडत असते आणि माझं घर जणू देवालय बनलेलं आहे. अशा असंख्य अनुभवाने एक गोष्ट सिद्ध होते, जेव्हा श्रद्धा, नाम आणि जल एकत्र येतात तेव्हा त्या माध्यमातून स्वामींची कृपा वाहत असते. आता सावधानता आणि शुद्धतेचं पालन काय आहे? तर हे लक्षात ठेवा भक्तांनो की तारक जल तयार करताना मन, जागा आणि विचार हे शुद्ध पाहिजेत. पाणी तयार करताना मोबाईल, आवाज किंवा टीव्ही बंद ठेवा. मंत्र जपत असताना मन विचलित होऊन देऊ नका. पाणी तयार झाल्यावर त्याचा आदर करा. तो प्रसाद आहे असं त्याचं उल्लंघन करा. आणि जर तुम्हाला काही त्रास, दुःख किंवा गोंधळ वाटत असेल तर फक्त 5 मिनिटं बसून हे जल तयार करा. स्वामी समर्थ स्वतः तुमच्यासोबत असतात. तर भक्तांनो, तारक जल ही केवळ पाण्याची प्रक्रिया नाही, ती म्हणजे स्वामी समर्थांची जोडण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. जेव्हा तुम्ही मनापासून त्यांच्या नामांचा जप करून हे जल तयार करता तेव्हा तुमच्या जीवनात दिव्य प्रकाश पडत असतो. आजपासून दर गुरुवारी हे करा, स्वतःसाठी, आपल्या घरासाठी आणि आपल्या परिवारासाठी. थोडं जल प्या, थोडंसं जल शिंपडा आणि मनात मनात म्हणत राहा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. जर तुम्हालाही वाटतं की स्वामी समर्थांचं तारक जल हे खऱ्या अर्थानं चमत्कारिक आहे तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण कुणाचं तरी आयुष्य आज या प्रसादानं, या प्रसाद जलानं बदलू शकतं.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण भेटू पुढच्या भक्तिमय व्हिडिओत. तोपर्यंत समर्थांची कृपा तुमच्यावर, तुमच्या परिवारावर आणि तुमच्या मनावर सदैव राहू देत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असंच तुम्ही आनंदी राहा, खुश राहा.